आकाशवाणी मुंबई, उमा रायकर प्रादेशिक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिपरिषदेची बैठक नवी दिल्लीत सुषमा स्वराज भवनमध्ये सुरू आहे. या बैठकीत अनेक केंद्रीय मंत्री सहभागी झाले आहेत. येत्या एप्रिल मे महिन्यात लोकसभा निवडणुकीची शक्यता लक्षात घेता सध्याच्या सरकारच्या कार्यकाळातली ही शेवटची बैठक असू शकते. आज जागतिक वन्यजीव दिन आहे. दरवर्षी 3 मार्च रोजी जगभरात हा दिन साजरा करण्यात येतो. पृथ्वीवरची जैवविविधता जपण्यासाठीची जनजागृती करण्याकरता हा दिन साजरा करण्यात येतो. लोकांना ग्रहाबरोबर जोडणे आणि वन्यजीव संवर्धनात डिजिटल संशोधनाचा वापर अशी या दिनाची यावर्षीची संकल्पना आहे. आजच्या जागतिक वन्यजीव दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी वन्यजीव प्रेमींना शुभेच्छा दिल्या आहेत. आपल्या समाजमाध्यमांवर प्रकाशित केलेल्या पोस्टमध्ये वन्यजीव संवर्धनाच्या कार्यात गुंतलेल्या व्यक्तींच्या कार्याचा त्यांनी गौरव केला आहे. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहिमेअंतर्गत राज्यासह देशभरात 3 दिवसांच्या लसीकरण मोहिमेला आज सुरुवात झाली. या मोहिमेअंतर्गत राज्यभरातल्या 5 वर्षांखालच्या 1,13,70,443 बालकांना पोलिओचा डोस दिला जात आहे. राज्यातल्या 89,299 केंद्रांवर 2,21,000पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांच्या सहकार्यानं ही मोहीम राबवली जात आहे. नांदेड, रत्नागिरी, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जळगावसह इतर जिल्ह्यातही या मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं आमच्या बातमीदारांनी कळवलं आहे. आज लसीकरण न झालेल्या बालकांना 4 ते 9 मार्च दरम्यान घरोघरी जाऊन पोलिओचे डोस पाजले जातील. चीनमधून कराची बंदराकडे निघालेल्या एका जहाजाला मुंबईच्या सीमा सुरक्षा अधिकाऱ्यांनी न्हावाशेवा बंदरात थांबवलं. माल्टाचा ध्वज असलेलं CMA CGM Attila हे व्यापारी जहाज 23 जानेवारीला न्हावाशेवा बंदरात आलं होतं. अधिकाऱ्यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे या जहाजाची झडती घेतली असता जहाजामध्ये आण्विक शस्त्रांच्या संदर्भात वापरली जाणारी CNC ही यंत्रसामग्री सापडली आहे. माझ्यावर हल्ला घडवून आणण्याचा डाव असून प्रत्येक मतदारसंघातून शेकडो मराठे आता उमेदवारी अर्ज भरतील, असं मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. जरांगे पाटील आजपासून 2 दिवसांच्या संवाद दौऱ्यावर निघाले आहेत. त्याआधी त्यांनी बातमीदारांशी संवाद साधला. लोकसभेसाठी एक एक मतदारसंघातून शेकडो फॉर्म भरले जातील, त्यामुळे मग निवडणुकांचं काय होईल याची जबाबदारी राज्य सरकारची असेल, असंही ते म्हणाले.
नांदेड जिल्ह्यातल्या किनवट तालुक्यातल्या दहेली तांडा इथं दुचाकीला झालेल्या अपघातात 12वीच्या दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. दहेली तांडा इथले तीन विद्यार्थी माहूर तालुक्यातल्या अंजनखेड इथं शनिवारी 12वीचा पेपर देऊन दुचाकीवरून घरी परतत असताना एका वळणावर नियंत्रण सुटल्यानं दुचाकी झाडावर आदळली. या अपघातात तिघेही गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी यवतमाळ इथं नेण्यात आले, मात्र तिथे दोघांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. नवमतदारांसाठी मेरा पहला वोट देश के लिए हे मतदार जागरूकता अभियान सरकारनं सुरू केलं आहे. निवडणूक हा लोकशाहीचा उत्सव असतो. यावेळी पहिल्यांदाच मतदान करणार असलेल्या नवमतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा, असं आवाहन अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी केलं आहे.
लवकरच निवडणुका येत आहेत आणि मतदानाचा हक्क सगळ्यांनी बजावायचा आहे. ज्यांची 18 वर्ष पूर्ण झालेली आहेत त्यांनी तर नक्कीच मतदान करायचं आहे आणि असं मी सगळ्यांना आवाहन करते.
आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं देशभरात विकसित भारत संकल्पपत्र अभियानाला सुरुवात केली आहे. 15 मार्चपर्यंत हे अभियान चालेल. या अभियानाअंतर्गत नागरिकांच्या सूचना मागवल्या जातील आणि त्या आधारावर पक्षाचा निवडणूक जाहीरनामा तयार केला जाईल, असं मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांनी सांगितलंय. जळगाव इथल्या जिल्हा रुग्णालयातली मदर मिल्क बँक पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आली आहे. नाशिक विभागातली पहिली अशी ही मदर मिल्क बँक नवजात शिशूंसाठी नवसंजीवनी ठरणार असल्याचं पाटील यांनी यावेळी सांगितलं. शिशूंना आईचंच दूध मिळावं यादृष्टीने मदर मिल्क बँक जिल्हा वार्षिक योजनेच्या नाविन्यपूर्ण उपक्रमातून साकारण्यात आल्याचं जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितलं आहे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.